मुलाला शिव्या शाप का दिल्या म्हणून जाब विचारल्याच्या कारणावरून तसेच गावातील इतर लोकांवर असलेला राग मनात धरून फिर्यादीसह गावातील लोकांचे फोटो वापरून त्या फोटोवर त्यांचे धंदे चालू नयेत, त्यांच्या टपरीचे गिऱ्हाईक बंद होऊन ते गिऱ्हाईक स्वतःच्या टपरीकडे यावे असे लिहून ते फोटो जाळून एका टोपलीत भरले. त्यात मांस व जादूटोण्याच्या इतर वस्तू ठेवून अनिष्ट अघोरी करणी धरणी जादूटोणा केल्याचा प्रकार बुधवारी दिनांक पंधरा रोजी रात्री नऊच्या सुमारास मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील स्मशानभूमीत उघडकीस आला. याबाबतची तक्रार एका महिलेने मोहोळ पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार पोलिसांनी जादूटोणा प्रतिबंधक कायद्यान्वये मनीषा बबन खांडेकर व ज्ञानेश्वर लोंढे दोघेही राहणार टाकळी सिकंदर तालुका मोहोळ यांच्यावर गुरुवारी दिनांक सोळा रोजी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सीमा सिद्धेश्वर परबतराव वय चाळीस कुटुंबासमवेत टाकळी सिकंदर येथे राहतात. सीमा यांच्या मुलाने मनीषा खांडेकर हिला दारूच्या नशेत शिव्या दिल्यानंतर भांडण झाले होते. त्यावेळी खांडेकर हिने त्याला शिव्या शाप दिला होता. दरम्यान सीमा यांच्या मुलाने दारूच्या नशेत गळफास घेऊन जीवन संपविले होते. त्यानंतर सीमा यांनी मनीषा हिला तू जादूटोणा व करणी धरणी केल्यामुळेच माझ्या मुलाने जीवन संपविले असे म्हणत जाब विचारला होता. त्यातून त्यांच्यात वादही झाला होता. दरम्यान बुधवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास गावातील दोन तरुणांनी येऊन फिर्यादी सीमा यांना माहिती दिली की टाकळी सिकंदर येथीलच मनीषा खांडेकर हिने तिचा साथीदार ज्ञानेश्वर लोंढे याच्यासह मिळून गावातील स्मशानभूमीत सीमा यांच्यासह इतर लोकांचे फोटो ठेवून ते जाळत आहेत. त्याची खात्री करण्यासाठी फिर्यादी व इतर लोक स्मशानभूमीत गेले असता त्याची खात्री करण्यासाठी फिर्यादी व इतर लोक स्मशानभूमीत गेले असता फोटोंच्या मागील बाजूस त्यांचे व्यवसाय धंदे चालू नयेत, त्यांचे गिऱ्हाईक बंद होऊन ते स्वतःच्या टपरीकडे यावे व इतर कारणे फोटो मागे नमूद करून ते फोटो जाळून मांस व इतर पदार्थ यात बाहुली, अंडी, लिंबू, लिंबूला टाचण्या टोचून भात, दारूची बाटली, हळद, कुंकू, पानसुपारी अशा वस्तू टोपल्या ठेवल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर सीमा यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. यावरून मोहोळ पोलिसांनी मनीषा खांडेकर व ज्ञानेश्वर लोंढे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास मोहोळ पोलीस करत आहेत.